लहान मुलांना कांद्याची भाजी अजिबात आवडत नाही, तर मग आपण अशा प्रकारे करून पाहूया. मी आणली आहे कांद्याची पात, तिला अशी साफ करून घेऊया. व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा प्रकारे साफ करून घेऊया. साफ झाल्यानंतर तिला आपण चिरून घेऊया. छान बारीक चिरायची आहे. चिरून झाली आहे, आता ती बाजूला काढून घेऊया, बाजूला ठेवूया आणि आता आपण मसाला काढून घेऊया. लसणाच्या पाकळ्या घेऊया, पाच सहा हिरव्या मिरच्या घेऊया, एक चमचा हळद, एक चमचा जिरं. आता हे वाटून घेऊया. वाटून घेतलं आहे मी, बघू शकता तुम्ही. तर ते काढून घेऊया. तर मी एक वाटी चण्याची डाळ रात्री भिजत ठेवली होती, त्याच्यातले अर्धी चण्याची डाळ आपण पेस्ट करायला घेऊया, म्हणजे अर्धी वाटी होऊन जाईल. पेस्ट करून घेऊ. पेस्ट झाली आहे, आपण हे बाजूला ठेवू आणि भाजी धुवायला घेऊया स्वच्छ, कारण कांद्याच्या भाजीमध्ये खूपच माती असते, तिला स्वच्छ धुतली पाहिजे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ अशी धुवून घेत आहे. वड्या नक्की करून पहा, खूपच छान लागतात, सगळ्यांना आवडतील, लहान मुलांनाच नाही मोठ्या माणसांना सुद्धा खूप आवडतील. नक्की करा. आता आपण या एका परातीमध्ये भाजी काढून घेऊ, जेवढी तुम्हाला हवी आहे तेवढी काढून घेऊ शकता. थोडीशी भाजी मी ठेवली आहे. आता हे वाटलेला ठेचा आपण त्यामध्ये मिक्स करणार आहोत. एक चमचा लाल तिखट टाकूया, एक चमचा मीठ टाकूया, अर्धा चमचा हळद, ओवा टाकूया अर्धा चमचा, एक छोटा चम्मच आहे तो, आणि वाटलेली डाळ, ते पेस्ट, डाळीची पेस्ट.
त्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. मीठ तुम्ही आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त करू शकता. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालूया. पाणी घालून आता एक छोटा चम्मच आहे बघा, खायचा सोडा आहे, तो मिक्स करून घेऊया. मस्त पाणी घालून असं मस्त मिक्स करून घेऊया. थोडंसं पातळ झालं तरी काहीच हरकत नाही. तर ते एक पाच मिनटं ह्याला रेस्ट देऊया. तोपर्यंत इकडे पाणी गरम करायला ठेवूया. एका पातेल्यामध्ये आपल्याला त्या वड्या उकडून घ्यायच्या आहेत. लिंबू घालूया. लिंबामुळे पातेलं काळं होत नाही. छान असं हे पाणी उकळायला ठेवूया. तोपर्यंत एका थाळाला आपण तेल लावून घेऊया. एका ताटाला छान असं तेल लावून घेऊया. आता हे बॅटर म्हणजेच मिक्स केलेले कांद्याचे पात ते त्याच्यामध्ये मस्त थापून घेऊया ताटामध्ये. सगळीकडे व्यवस्थित एक सामान असेल असं थापून घ्यायचं आहे. आता थोडं कमी पडलं आहे म्हणून मी दुसऱ्याही ताटामध्ये काढते आहे. ते ताट थोडं छोटं होतं. दोन्ही ताटामध्ये सेम थापून घेतलेलं आहे मी, बघ पाहू शकता तुम्ही. वड्या नक्की करून पहा, तुम्हाला आवडतील आणि कशा झाल्या ते मला कमेंटमध्ये कळवा. पाणी गरम झालेलं आहे. एक डिश ठेवूया त्याच्यामध्ये, त्याच्यावरती हे ताटं ठेवून देऊया.
आणि वीस ते पंचवीस मिनटं शिजवून घेऊया त्याला छान. चाकू घालून बघूया शिजलं का. वा, मस्त शिजलेलं आहे, छान शिजलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. थंड झाल्याशिवाय वड्या पाडू नये, नाहीतर त्या तुटतात. म्हणून पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. माझं थोडंसं गरमच आहे, तरी मी वड्या करत आहे, बघा पाहू शकता तुम्ही. आणि लांबट वड्या करायच्या आहेत. पहा, तुम्ही पाहू शकता, हे बघा, अशा प्रकारे वड्या करू शकता तुम्ही. सगळ्या काढून घेऊया. एका कढईमध्ये तेल तापायला ठेवते. तेल छान तापलं की, कडकडीत तापलं कीच वड्या टाकायच्या आहेत आणि मीडियम गॅसवर तळायच्या आहेत. फास्ट गॅस ठेवला तर करपतील आणि आतमध्ये कच्च्याच राहतील, म्हणून मीडियम गॅसवरच तळायच्या आहेत. खूप छान लागतात, कुरकुरीत होतात एकदम आणि मुलांना नक्की आवडतील. करून पहा तुम्ही. लहान मुलंच नाही तर मोठ्या माणसांनाही खूप छान आवडतील. नक्की करून पहा. आता ही दुसरी बॅच टाकूया. खूप छान प्रकारे होतात आणि काहीच त्रास नाही आहे, सहजपणे होऊ शकतात. खूप कुरकुरीत होतात आणखी. नक्की करून पहा.